Hingoli च्या औंढा नागनाथ आणि वसमत तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. पिंपळदरी परिसराला मुसळधार पावसाने झोडपलं. ओढाला आलेल्या पुरामध्ये एका तरुणासह 2 शेळ्या वाहून गेल्या. पूर नियंत्रणासाठी सीना नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू. सीना आणि भीमा नदीलगतच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नागरिकांना लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी स्थलांतर होण्याच्या सूचना. सीना कोळेगाव धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू. उंदरगाव येथील पूल पाण्याखाली गेल्यामुळे पुराचं पाणी घरामध्ये शिरलं. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. नाशिक जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती. देव नदीला पूर आला आणि त्यामुळे देवठाण बुलेगाव रस्ता बंद. रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत आहे आणि त्यामुळे देवठाण ते भायखेडा हा रस्ता सुद्धा बंद. नगर कल्याण महामार्ग आज दुसऱ्या दिवशी सुद्धा बंद. सीना नदीला दुसऱ्या दिवशीही पूर आल्यामुळे महामार्ग बंद. वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार. मुसळधार पावसामुळे पंढरपूरमध्ये पूर परिस्थिती तयार झालेली आहे आणि या पूर परिस्थितीची ड्रोन व्हिज्युअल समोर. Parbhani च्या पूर्णा तालुक्यामध्ये धुवाधार पाऊस आणि या पावसामुळे आहेरवाडी शिवारामधील थुना नदीला मोठा पूर. पुराच्या पाण्याने सजगीर कृपा मंदिर परिसर जलमय. तर पुरामुळे आहेरवाडी कांतेश्वर मार्गावरची वाहतूक सुद्धा बंद. Parbhani च्या दुधना धरणामधून दुधना नदीपात्रामध्ये 26,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. या धरणामध्ये सध्या 75% पाणीसाठा, आवक लक्षात घेऊन विसर्ग सुरू. नाशिकमधील गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार. काल रात्रीपासून शहर आणि जिल्ह्यांमध्ये संततधार पाऊस सुरू आहे. नदी परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यामधील नवापूर शहरामधून वाहणारी रंगावली नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ. रंगावली धरण सुद्धा ओव्हरफ्लो. मुसळधार पावसाचा शेत पिकांना फटका बसण्याची शक्यता. पैठणच्या नाथसागर धरणामधून 90,000 पाण्याचा विसर्ग सुरू. विसर्गामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता. नागरिकांना सुद्धा सतर्कतेचा इशारा. Beed मधील माजलगाव तालुक्यामधील चिंचोली गावाला सिंधुपणा नदीच्या पाण्याचा विळखा.
इकडे इकडे सरजी.
गावामधील गर्भवती महिलेला दवाखान्यात दाखल करण्यासाठी NDRF जवानांची धाव.
जाओ जाओ.
माजलगाव तालुक्यामध्ये प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर. नाशिकमधील सटाण्याचं हरणबारी धरण ओव्हरफ्लो. यंदाच्या हंगामामध्ये धरण दुसऱ्यांदा ओव्हरफ्लो. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.
बीडमधील माजलगाव तालुक्यामधील सादोळा गावाला पुराच्या पाण्याचा वेढा, गोदावरी नदीचं पाणी गावापर्यंत पोहोचलं, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. जालन्याच्या अंबड तालुक्यामधील सुकना नदीला पूर, शेतामध्ये शिरलं नदीला आलेल्या पुराचं पाणी, पिकांचं मोठं नुकसान, पुराचे ड्रोन कॅमेऱ्याद्वारे घेतलेले व्हिडिओ सुद्धा समोर. Beed जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टरवरच्या पिकांचं मोठं नुकसान, मांजरा सिंदफणा गोदावरी नदीकाठी पूर परिस्थिती, अनेक ठिकाणच्या विहिरींमध्ये गाळ जमा झालेला असून सिंचनाच्या साहित्याचं देखील मोठं नुकसान. Dharashiv जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टीचा कहर, 30 लाख हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान, बळीराजा अडचणीत, पशुधन सुद्धा वाहून गेलाय, अनेक घरांची पडझड, अनेकांचे संसार उघड्यावर. जालन्यामधील सेवली सावंगी तलाव नेर इथं मुसळधार पावसामुळे शेतपिकं पाण्याखाली, पिकांचं अतोनात नुकसान होण्याची शक्यता, शेतकरी बराच चिंतेत. जालन्याच्या अंतरवाला येथील शेतामध्ये कमरे इतकं पाणी साचलं, अनेक भागांमधील शेतीपिकं पाण्याखाली, अंतरवाला येथील शेतांमध्ये कमरे इतकं पाणी साचलं, शेतकरी चिंतेत. Latur जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पावसाचा धुमाकूळ, शेत शिवारात पाणी शिरल्यामुळे पिकं धोक्यात, बळीराजा आर्थिक संकटात, ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. संभाजीनगरमध्ये मागील 8 दिवसांपासून पावसाचा हाहाकार, जिल्ह्यामधील अनेक भागांमध्ये अतिवृष्टी, शेतीचं मोठं नुकसान, लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. संभाजीनगरच्या पाचाडमध्ये अनेक शेतांना तळ्यांचं स्वरूप, हजारो एकर पिकांचं नुकसान, हातातोंडाशी आलेला कापसाचं पीक कुजायला सुरुवात. Dhule जिल्ह्यात पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान, कापूस, मका, हरभरासह इतर पिकांना पावसाचा फटका, हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला, शेतकरी चिंतेत. Jalgaon मध्ये मुसळधार पावसामुळे शेत पिकांचं मोठं नुकसान, शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी pudhari news शेतकऱ्यांच्या बांधांवर. कापूस पिकाचं मोठं नुकसान, अतिवृष्टीमुळे शेतामधून जणू नालाच वाहत असल्याची दृश्य. मोहोळ, दक्षिण Solapur, उत्तर Solapur तालुक्यांमधील सीना नदीकाठच्या गावांना महापुराचा धोका. वैराग जवळील इर्ले गावामधील मोहोळ माढा तालुक्याला जोडणारा बंधारा पाण्याखाली, नदीकाठच्या अनेक गावांना सतर्कतेचा इशारा. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर शहरामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस, अतिवृष्टीमुळे शहरामधील अनेक भागांमध्ये शिरलं पाणी. शहराच्या नारंगी सारंगी धरणांमध्ये 75% पाणीसाठा.
Solapur मध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे Solapur होटगी महामार्ग बंद. होटगी तलाव ओव्हरफ्लो झाल्यामुळे तलावाचे पाणी Solapur होटगी रस्त्यावर. हवामान विभागाकडून सोलापूरकरांना जोरदार पावसाचा इशारा. मुसळधार पावसाने सोलापूरला सुद्धा पूर्णपणे झोडपून काढलं. नद्या पात्राबाहेर पडल्यामुळे शेतांमध्ये पाणी शिरलं. खबरदारीसाठी ग्रामीण भागातील शाळांना आज सुट्टी जाहीर. भिवंडी शहरामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे वंजारपट्टी नाका परिसरामधील सखल भागांमध्ये साचलं पाणी. या भागांमध्ये गटारं साफ न केल्यामुळे गटारं परिसरामध्ये पाणीच पाणी. नागरिकांनी पालिका प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. Dharashiv च्या परांडा तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार. अनेक गावांना पाण्याचा विळखा. अनेक पुलं सुद्धा पाण्याखाली गेल्यामुळे परांडा तालुक्याचा संपर्क तुटला. हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं 26 तर बोटींच्या सहाय्यानं 22 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या आजी आणि मुलाला सोडवण्यासाठी खासदार ओमराजे निंबाळकर स्वतः उतरले पाण्यात. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार निंबाळकरांनी दिल्या अतिवृष्टी झालेल्या गावांना भेटी. मुंबई शहरामध्ये आणि धरण क्षेत्रामध्ये 105% पाऊस. मुंबईला पाणी पुरवठा करणारी धरणं 99% भरली. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पुढचे काही दिवसही पाऊस पडण्याची शक्यता.